बधलवाडी मावळ 2020 भव्य दिव्य अशी बैलगाडा शर्यत होणार आहे. ओमेगा फायनल 1 ते 10 नंबरपर्यंत टू व्हीलर आहे. 1 नंबरसाठी बुलेट गाडी आहे, 2 नंबर शान गाडी, 3 नंबर स्प्लेंडर गाडी, 4 नंबर HF, 5 number HF असे 9 नंबरपर्यंत HF गाडी आहे. तिथून पुढे 2-3 फ्रीज आहे. 15 नंबरपर्यंत बक्षीस आहेत, LED TV आहे. तर अशा प्रकारची बक्षीस आहे. यासाठी फक्त टॉपची 100 नावे घेतलेली आहे बैलगाडा मालकांची. तर तुम्ही पाहू शकता 1 ते 100 आपण टोकन गाडा मालकांची नावे टाकलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता कुरुळी येथे ज्या बैलगाडा मालकांनी घाट गाजवला आहे त्यातील सर्व फायनल व मेगा फायनलला जे बैलगाडे होते ते सर्व बैलगाडा मालकांची नावे आहेत. व ही बैलगाडा शर्यत 2 तारखेला होणार आहे बधलवाडी येथे. अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. गाडी सकाळी 7 वाजता चालू होईल. पहिली फेरी कांडा 70, दुसरी फूट 50 फूट राहील फायनल.